आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष सन्माननीय त्यांचे चिरंजीव किशोरजी सातकर, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे माजी सभापती आदरणीय बाबूरावजी वायकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे माजी अध्यक्ष आणि सरचिटणीस सन्माननीय संतोषजी मोरे, त्याचप्रमाणे माजी युवक अध्यक्ष गायकवाड साहेब, या कानेगावचे सरपंच सन्माननीय आमचे मित्र विजूभाऊ, त्याचप्रमाणे या व्यासपीठावर असलेले विविध क्षेत्रामध्ये आणि सर्व वडीलधारी मंडळी, समोर असलेले सर्व छकडा मालक, त्यांना उत्साहपूर्त तुम्ही साजरा करत असताना ते सर्व प्रेक्षक आणि छकडा शौकीन अशा व्यक्तींच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. मी प्रथमतः त्यांच्या सर्व संयोजकांना हार्दिक धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर आज सकाळी आम्ही चरोलीला होतो आणि छकडा पाहण्याची माझी ही पहिलीच वेळ. मी एक शेतकरी कुटुंबातला, पण आम्ही चावरी आणि धुरेकरी बघण्यातच मग्न राहिलो. आजच मला खरोखर किशोरचं अभिनंदन करायचंय की मला वाटतं या कामशेतच्या वरती छकडा गाडी चालायची. प्रथमतः आपल्या इथं छकडा गाडी या घाटाच्या म्हणजे कामशेतच्या वरती पहिल्यांदा आलेली आहे. त्यामध्ये खेड असेल, मावळ असेल आणि रायगड असेल, ह्या छकडा गाडींमध्ये स्पर्धा घेणारी ही सगळी सगळ्यात मोठी लोकसंख्या. मला वाटतं मी लहान असताना लोणावळ्यामध्ये बच्चे कंपनी आणि मावकर कंपनीमध्ये खूप संघर्ष चालायचा. त्यावेळेस आम्ही पाहायला जायचं त्या साईडला, म्हणजे मी फक्त ऐकून आणि पाहण्यामध्येच होतो. मी यांची उल्लेख नावं का घेतली, कारण की आम्ही लोणावळ्याला जायचं, लोणावळा हे पर्यटन स्थळ होतं म्हणून. असो, त्या माध्यमातून लोणावळा पाहायला मिळाला त्यांच्या माध्यमातून आणि त्या व्यक्तींच्या माध्यमातून. असो एक विनोदाचा भाग द्या सोडून, पण खरोखरच ज्या बक्षिसाची पूर्तता किशोर करणार आहे, टीव्ही पासून असेल, फ्रीज पासून असेल, सेल आणि कॅश टू व्हीलर असेल, आणि त्याच्याही पलीकडे मला अतिशय आनंद झालेला आहे. ज्या छकडा पळवतात, दुर्दैव घटना घडत असतात, आणि मला वाटतं 25 ते 30 जणांना इन्शुरन्स देणार आहे. खरं तर आपण आपली काळजी घेतली पाहिजे. आणि बाबूरावजी वायकर इथं आहेत, त्यांचा या मावळ तालुक्या नव्हे तर या जिल्ह्यामध्ये सम्राट, गाडे सम्राट म्हणून त्यांना ओळखल्या जातात. बैलांची कशी काळजी घ्यायची हे माझ्यापेक्षा तुम्हाला चांगली कल्पना आहे. शेतकऱ्यांचा विरंगुळा म्हणता येणार नाही, पण शेतकऱ्याची अर्थव्यवस्था आहे ती या शेतीच्या माध्यमातून आणि बैलांच्या माध्यमातून होत असते. याचा सार्थ अभिमान आपल्या शेतकरी मंडळींना आहे आणि तोच आनंद व्यक्त करण्यासाठी आपण सर्वजण या इथं सहभागी झालात, त्याबद्दल मी पुन्हा धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. ज्यांचा गाडा बसला नसेल किंवा ज्या सेकंदात बसला नसेल किंवा त्या रेसमध्ये येणार नाही, त्यांनी काही वाईट वाटायची काही गरज नाही. स्पर्धा हरण्यासाठी असते प्रथमतः आणि नंतर जिंकण्यासाठी असते. मी तर असे म्हणेल, जो हरला तो जिंकला. या स्पर्धा झाल्याशिवाय आटतीच्या त्या त्या माध्यमातून आपल्या चुका सुद्धा सुधारण्याचं काम या माध्यमातून होईल. चांगली बैल जपा, चांगला व्यवसाय करा आणि त्या माध्यमातून आपल्या बैलांना आणि आपल्या ही संस्कृती जपण्याचं काम खरं तर ही गरीब मंडळी करत असतात. त्याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतो. पुन्हा एकदा इथं सर्व उपस्थित राहिला या गाड्या मालकांमध्ये ते आणि आमचा उत्साह वाढवला, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. मगाशी तुम्हाला सांगितलंय, मला वाटतं सिनेमा सृष्टीचे डायरेक्टर संजयराव महेश मांजरेकर हे उपस्थित होते. त्यांचा सत्कार सुद्धा आपण सगळ्या मंडळींनी केला. त्यांना पहिल्यांदा आनंद झाला. मला म्हटले, अरे बाबा किती गाडी पळाले? म्हटलं 251 गाड्या. आणि मला त्यातल्या त्यात अभिमान काय वाटला माहितीये का? त्याच्यामध्ये 125 ते 130 गाडे हे मावळ तालुक्यामधले आहेत. त्याचा सार्थ अभिमान वाटला, कारण की मावळवासियांनी याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा घेतलेला आहे. नाही मी म्हणणार नाही खेडनी सुद्धा यावा, रायगडनी सुद्धा यावा, शौकीन लोकांनी, पण मला वाटतं किशोर तू चुकीचा टाइम निवडला, कारण की चरोलीला खूप मोठ्या स्पर्धा साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या आहे. आपला टाइम चुकला का त्यांचा टाइम चुकला हे मला सांगता येणार नाही, पण शेतकऱ्यांना आनंद आणि तुम्हाला आनंद लुटण्याचा क्षण नेमका किशोरनी घालवलाय. कारण की मला वाटतं 251च्या ऐवजी 500 सहज गाडी झाली असते.
आणि त्यासाठी 2 ते 4 दिवसाचा विरंगुळा आमच्या शेतकरी आणि गाडा शौकीनवाल्यांना झाला असता. असा असो, ही संधी दुसऱ्यांदा उपलब्ध होईल अशी अपेक्षा आपल्या सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. कारण की इथं बाबूराव ऐकतात, सासूला बोललं की सुनेला लागेल. बाबूराव निश्चितपणे ना हे डोक्यात ठेवणार आणि मावळ सम्राट नव्हे तर मावळ चषक हा स्पर्धा तुमच्यासाठी आयोजित करतील आणि आपल्या मनाचं पारडं निश्चितपणे ते पार करतील किंवा स्वप्न साकार करतील अशी सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा आपण सर्व मंडळींनी इथं आमचा सत्कार केला, बोलवलं, आपण इतक्या शांततेने आमचा मी काय बोललो असेल तुम्ही ऐकलंय त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. पुन्हा आपल्या सर्वांच्या वतीने मी किशोरचा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.